सर पहिल्यान पहिली हा एक गजा म्हणता नायकान नयकां पब्लिकली स्टेटमेंट केला आणि ते माझ्याकडे येऊन ते क्लिअर करते म्हणाले पूजा नकान इन्वस्टिगेटींग ऑथॉरिटी असा ओके पोलीस असा हा पोलिसाक परत एकदा गेसिली एफ आय आर फायल लायता आणि त्या आफोन घेऊन लायता आणि पुराय डिटेल इन्वस्टिगेशन ही करता त्या कोणाची नावा घेऊच्या ती माझ्याकडे घेवपाची गरज ना ताणी म्हणजे जी इन्वस्टिगेटी ऑथॉरिटी जी आली पोलीस डिपार्टमेंट त्या पोलीस डिपार्टमेंटाकडे त्यांनी नावं घेऊची आणि ते जी कोणाची नावं घेतली त्रिक्टी जाय म्हणजे इन्क्लुडींग कोण ऑफिसर्स कोण मंत्री असतात तिर स्ट्रिक्टली एक्शन जे आहे ते माझे सरकार घेतले आत्ताच्या घडीच सांगता पण त्याचे थोरो बेस्टच नाव घेता म्हणून तिथे थोरं इन्व्हेस्टिगेशन त्या खातून तेका जर ह्या केसीत जाय आसत जाल्यार पब्लीक स्टेटमेंट पेक्षा आज हांव पोलिसाक त्या कॉल करणे पोलिसेन आणि फ्रंट ऑफ डेक्स्ट इज अ हाज्या समोर करचे सरकार ट्रान्सपरंट आसा सरकार कोणाच खाती तरी बँड जावचें ना थॉरोली इन्व्हेस्टिगेशन करून कोणाचं एक्शन जी घेवपाक जाय ती घेतात